म्हणावं लागेल. भारतीय जनता पार्टी थोडी सांगू शकते की याला या नेता याला नेता करा, त्याला नेता करा. हे काय भारतीय जनता पार्टी सांगण्याचा भारतीय जनता पार्टीला कोणताच नैतिक अधिकार राहणार नाही. त्यामुळे देवेंद्रजी बोलले ते काही चूक बोलले असं मला नाही वाटत.
अं, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवारांच्या पक्षात सुप्त संघर्षाची नांदी देखील पाहायला मिळते. शरद पवारांच्या पक्षातून विलिनीकरणासाठी आग्रह आहे, तर राष्ट्रवादीनं मात्र राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री ठरवण्याचं प्राधान्य दिलं.
<laughs> दोन परिवार पण येते, जसे दोन पक्ष आहेत तसे परिवार पण आहेत. त्यामुळे आपण त्याच्यात काही बोलणं आताच्या घडीला, कारण अजितदादा गेल्यामुळं आपण अजूनही दुःखाच्याच छायेत आहोत. त्यामुळे आत्ताच फार राजकीय इच्छा आणि इच्छेचे प्रश्नावर मतं व्यक्त करणं कोणीही मला वाटतं फार योग्य होणार नाही. थोडा काळ जाऊ द्यावा, काळच याला उत्तर देत राहील असं मला वाटतं.
शरद पवार असं म्हणाले की दोन्ही राष्ट्रवादी बारा तारखेला एका एकत्र येणार होते, त्यासाठी अजित पवार आणि जयंत पाटील ही चर्चा करत होते, परंतु दोन्ही पक्ष एकत्र यावे यात कुणी मिठाचा खडा टाकला असे प्रश्न उपस्थित केला.
हे बघ, कोणी एकत्र येत असेल तर त्याला कोणी विरोध करायचा काही कारण नाही, ज्याच्या त्याचा तो विचाराचा प्रश्न असतो. आणि जर दोन आपल्याकडे काय मिया बाबिया राजी तो क्या करेगा काजी, आपल्याकडे अशी म्हण आहे. त्यामुळे दोन्ही एकत्र येत असेल तर कोणाच्या मिठाच्या खड्याला कोणता अर्थ राहणार आहे.
सर्वात महत्वाचं महत्वाचं म्हणजे शरद पवार असं म्हटले की Sunetra Pawar शपथ घेणार हे माहीत त्यांना माहीत नव्हतं, तो त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे. तर तटकरे आणि पटेलांच्या पुढाकाराने हा निर्णय आहे आणि सुनेत्रा पवारांच्या शपथविधीवर शरद पवारांनी प्रतिक्रिया दिली, त्यांना माहीतच नव्हतं शपथविधी होणार आहे.
हे तटकरे आणि पटेल हे दोन लोक महाराष्ट्राला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. पटेल तर दिल्लीतही माहिती, मुंबईतही माहिती आणि तटकरे, सुनीलजी तटकरे हे सुद्धा माहिती. हे दोन व्यक्ती स्वतःचा स्वार्थ, स्वतःचा इंटरेस्ट त्याच्यासाठी कोणत्याही प्रकारच्या राजकीय स्थितीत जाऊ शकतात हे त्यांनी वारंवार सिद्ध केलेलं आहे. त्याच्यामुळं आता तटकरे प्रदेश अध्यक्ष आहे आणि Praful Patel मला वाटतं काहीतरी त्यांचे पक्षाचे काहीतरी नेते आहेत, मला माहीत नाही काय पदाधिकारी आहेत. परंतु हे लोक कसे असतात, हे दोन तरी, मी बाकीच्या लोकांविषयी बोलणार, बाकीचे लोक पॉलिटिकली वेगवेगळ्या पद्धतीनं नेतृत्व करणारे आहेत, परंतु हे दोन अतिशय व्यावसायिक पद्धतीनं राजकारण करणारे लोक आहेत. त्यामुळे यांना यांच्या इंटरेस्टचाच माणूस त्या खुर्चीवर असावा असं यांचं मत सगळीकडे असतं. सुने सुनेत्रा वहिनीविषयी तसं बोलणार नाही, कारण शेवटी त्यांना अजितदादांनी निर्माण केलेलं ही तसं पाहायला गेलं तर व्यक्तिगत ताकदीच्या बळावरच त्यांनी निर्माण केलं आहे, त्यामुळे त्यांचा तिथं नैतिक अधिकार आहे, त्याच्याविषयी काही मला असं वाटत नाही बोलावं.
तो विषय आहे की Sunetra Pawar यांना इतक्या लवकर तात्काळ गटनेती गटनेतेची पदी निवड, उपमुख्यमंत्री पदावर पदावर निवड हा अंतिम निर्णय एनसीपी कोर कमिटीचाच आहे. दोन एनसीपी एकत्रीकरण ची जी चर्चा चालू होती ती मुद्दाम काही जण घडून घडू पाहत होत असल्यानेच इतक्या घाईत सुमित Sunetra Pawar यांची निवड करण्याच्या हालचाली केल्या गेल्या. Sunetra Pawar यांना डीसीएम करणे आणि एनसीपी पार्टीचा अध्यक्ष करणे ही भूमिका Praful Patel, तटकरे, भुजबळ, मुंडे यांच्याच भूमिकेतून झाल्याची माहिती आहे.
असू शकतं, त्याच्या पक्षाचा निर्णय आहे ना. शेवटी काय ते काय दुसऱ्याला राष्ट्रीय अध्यक्ष करणार होते का? समजा शरद पवार आणि त्यांचा पक्ष एकत्र जरी येणार असला, ते काही सुप्रियाताईंना किंवा रोहित पवारांना राष्ट्रीय अध्यक्ष कसे करणार? करूच शकत नाही. त्यामुळे मला असं वाटतं जो निर्णय झालेला आहे तो मानला पाहिजे. उगाच त्याच्यात खल करण्यात काही अर्थ नाही.